नमस्कार, चला आज आपण एका अद्भुत प्रवासाला निघूया. वेळेच्या मागे जाऊया आणि भारताच्या प्राचीन संस्कृतीतल्या एका मोठ्या रहस्याचा उलगडा करूया. आणि ते रहस्य आहे मोहनजोदडोची अविश्वसनीय जलप्रणाली. आपला हा प्रवास आपल्याला एका अशा महानगराच्या अवशेषांपर्यंत घेऊन जाणार आहे, ज्यानं हजारो वर्षांपूर्वीच जल अभियांत्रिकीमध्ये प्रावीण्य मिळवलं होतं. तर मग तयार रहा मोहनजोदडोच्या बुद्धिमत्तेनं आश्चर्यचकित व्हायला. बरं, त्यांच्या ह्या जलप्रणालीला समजून घेण्याआधी आपल्याला आधी त्या शहरालाच नीट जाणून घ्यावं लागेल. एक असं गूढ महानगर जे आपल्या काळाच्या खूप खूप पुढे होतं. कल्पना करा, आजपासून साडेचार हजार वर्षांपूर्वी सिंधू नदीच्या काठावर एक गजबजलेलं चैतन्यमय शहर वसलेलं होतं. मोहनजोदडो ही फक्त एक वस्ती नव्हती, तर ते प्राचीन सिंधू संस्कृतीचं एक महत्त्वाचं आणि समृद्ध केंद्र होतं. गंमत म्हणजे मोहनजोदडो या नावाचा अर्थ होतो मृतांचा डोंगर, पण या नावावरून अजिबात फसू नका. हे शहर जीवनानं ओतप्रोत भरलेलं एक केंद्र होतं, प्रगत अभियांत्रिकी आणि शहरी नियोजनाचा एक खराखुरा चमत्कार. पण मोहनजोदडोला खऱ्या अर्थाने वेगळं काय बनवत होतं? त्यांचं खरं वैशिष्ट्य लपलं होतं एका अत्यंत महत्त्वाच्या गोष्टीत, आणि ती म्हणजे पाणी. ते फक्त पाण्याचा वापर करत नव्हते, तर त्यांनी पाण्यावर अक्षरशः प्रभुत्व मिळवलं होतं. आणि पाण्यावरचं हे प्रभुत्व कुठून सुरू व्हायचं माहितीये? थेट घराघरातून. चला पाहूया मोहनजोदडोमधल्या प्रत्येक घरात असा स्रोत कसा उपलब्ध होता, जो प्राचीन काळातल्या अनेकांसाठी एक चैनीची वस्तू होती. जरा विचार करा, त्या काळात जवळजवळ प्रत्येक घरात पिण्याच्या पाण्यासाठी स्वतःची खाजगी विहीर होती, एक ठरलेलं स्नानगृह होतं आणि सांडपाण्यासाठी एक वेगळी निचरा प्रणाली होती. म्हणजे घरगुती स्तरावर स्वच्छता आणि पाणी व्यवस्थापनासाठीची ही तळमळ त्या काळासाठी कितीतरी पुढची होती. आणि हजारो वर्ष उलटून गेली तरी या खाजगी विहिरींचे अवशेष आजही त्यांच्या त्या अविश्वसनीय बांधकामाची साक्ष देतात. टिकाऊ विटाने बांधलेल्या ह्या विहिरी कुटुंबांना वर्षानुवर्ष पाण्याचा पुरवठा करण्यासाठी बनवल्या होत्या. हे रेखाचित्र त्यामागची साधी सोपी पण जबरदस्त अभियांत्रिकी दाखवतंय. त्यांनी भूगर्भातल्या पाण्यापर्यंत पोचून प्रत्येक घरात स्वच्छ आणि खात्रीशीर पाणीपुरवठा सुनिश्चित केला होता. खरंच किती हुशारीची योजना होती ही. पण पाण्याचं व्यवस्थापन फक्त घरांपुरतं नव्हतं, हं? शहराच्या अगदी मध्यभागी एक अशी भव्य रचना होती जी होती एक सामुदायिक केंद्र आणि अभियांत्रिकीचा एक अद्भुत नमुना, महास्नानगृह. हे महास्नानगृह म्हणजे फक्त एक सार्वजनिक जलतरण तलाव नव्हता, ते होतं शहराचं सामाजिक आणि धार्मिक हृदय.
ही भव्य रचना समारंभांसाठी, शुद्धीकरणासाठी आणि लोकांना एकत्र येण्यासाठी एक महत्त्वाचं ठिकाण होतं. आणि हे चित्र बघा, आपल्याला कल्पना येते की ते दृश्य तेव्हा कसं दिसत असेल. लोकांची गर्दी, त्यांचा आवाज, पाण्यात पडणारं सूर्याचं प्रतिबिंब. खरंच एक जिवंत गजबजलेलं केंद्र होतं ते. याच्या मागचं इंजिनिअरिंग तर कमालच होतं. पाणी झिरपू नये म्हणून त्यांनी नैसर्गिक बिट्युमन म्हणजे डांबराचा वापर केला होता. म्हणजे विचार करा, पूर्णपणे वॉटरप्रूफ. जवळच्या विहिरीतून स्वच्छ पाणी आत येण्यासाठी एक वेगळा मार्ग होता आणि वापरलेलं पाणी बाहेर जाण्यासाठी दुसरा. प्रत्येक लहान सहान गोष्टीचा विचार केला होता. पण जेवढं वरून दिसत होतं तेवढंच किंबहुना त्याहूनही जास्त प्रभावी ते होतं जे रस्त्यांच्या खाली दडलेलं होतं. चला, आता आपण मोहेंजोदडोच्या अभियांत्रिकीचा खराखुरा उत्कृष्ट नमुना पाहूया, त्यांची भूमिगत प्रणाली. मग असं कोणतं रहस्य होतं जे जमिनीखाली दडलं होतं? असं काय होतं ज्यामुळे हे शहर खऱ्या अर्थाने आपल्या वेळेच्या खूप पुढे होतं? उत्तर त्यांच्या पायाखालीच दडलेलं होतं. तर हे आहे ते रहस्य. एक अत्याधुनिक, संपूर्ण शहरात पसरलेली गटार व्यवस्था. प्रत्येक घरातून येणारं सांडपाणी या विटांनी बांधलेल्या आणि झाकलेल्या गटारांमधून शहराबाहेर जायचं, ज्यामुळे शहर एकदम स्वच्छ आणि आरोग्यदायी राहायचं. हे खरंच क्रांतिकारक होतं. त्यांनी जगातली पहिली नियोजित शहरी स्वच्छता प्रणाली तयार केली होती. आणि इतकंच नाही, तर दुरुस्ती आणि देखभालीसाठी मॅनहोलसुद्धा होते. ही दूरदृष्टी आजच्या आधुनिक पायाभूत सुविधांनाही टक्कर देते. मग ह्या सगळ्याचा अर्थ काय? मोहनजोदडोची ही जलप्रणाली फक्त विटा आणि पाईप्सची गोष्ट नव्हती. ती त्यांच्या विचारसरणीचं प्रतिबिंब होती. एक असा वारसा जो आजही टिकून आहे, शाश्वततेचा वारसा. मोहनजोदडोच्या लोकांना पाण्याची खरी किंमत कळली होती. ते अशा प्रकारे पाण्याचं संवर्धन करत होते जे आजही समर्पक आहे. पावसाचं पाणी साठवणं असो किंवा विहिरींचं नियोजनपूर्वक बांधकाम करणं असो, पाण्याचा एकही थेंब वाया जाऊ दिला जात नव्हता. जेव्हा आपण मोहनजोदडोच्या या अवशेषांकडे पाहतो, तेव्हा आपल्याला एक मोठा धडा मिळतो. तिथले लोक फक्त सांस्कृतिकदृष्ट्या महान नव्हते, तर ते विज्ञानाचे, पर्यावरणाचे आणि एका शाश्वत जीवनशैलीचे खरे शिल्पकार होते. हे शब्द अस्तित्वात येण्यापूर्वीच. हजारो वर्षांनंतरही त्यांचे हे काम आपल्याला प्रेरणा देतं, आपल्याला आश्चर्यचकित करतं. हे फक्त प्राचीन अभियांत्रिकीचं यश नाही, तर ही आहे त्यांच्या कालातीत बुद्धिमत्तेची, त्यांच्या दूरदृष्टीची खरी ओळख.